आमची जी पोरं अलीकडे कारण सांगतायत ना, हा अरे काय काय करत नाही, नाही आम्ही गरीब आहे ना. चांगला आहे ना मग, गरीब आहे ना, अरे ही तुम्हाला श्रीमंत व्हायला मिळालेली सर्वोत्तम संधी आहे. काय काय सांगतात नाही जरा बुद्धी कमी आहे. उत्तम, बुद्धी कमी आहे ना उत्तम, विद्वान व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. अरे स्वतःच्या कमतरताना बलस्थान बनवा आणि कामाला लागा ना. थांबता कसले, कारण कसली सांगता. काय होतं महाराजांकडे? काय नाही. सोळाशे पंचेचाळीस ला महाराजांनी बेवसाऊ राजगड घेतला. बेवसाऊ होता, काहीच नव्हतं. म्हणजे राजगड घेतला तर तो बांधायला हवा, बांधायचा म्हणजे पैसे हवेत. होते का महाराजांकडं? नव्हते. मग महाराज असं म्हटले का नाही घेतला असता राजगड, पण जरा फंड्स वगैरे नाहीत ना, आल्यावर बघू मग. नाही, आल्यावर बघू नाही, मी घेतो, पुढचं पुढं बघू. महाराजांनी सोळाशे पंचेचाळीसलाच राजगड घेतला. सोळाशे शेहेचाळीसला महाराजांनी तोरणा जिंकला. आणि तोरण्याचं बांधकाम करताना महाराजांना सोन्याच्या मोहरांनी भरलेले सात हंडे सापडले आणि त्या संपत्तीतनं महाराजांनी राजगड बांधून पूर्ण केला. महाराज सांगतायत तुम्ही सुरुवात करा, जगदंबा आशीर्वाद घेऊन तुमच्या पाठीशी उभा असते. तो परमेश्वर कुणाच्या पाठीशी उभा राहतो? काम करणाराच्या, आराम करणाराच्या नाही. कारण कसली सांगत बसला, हे झाल्यावर करतो, ते झाल्यावर करतो, ते आल्यावर करतो. कर, सृष्टी तुला अडचणच येऊ देत नाही. अहो सोळाशे सत्तर साली महाराजांचा मोगलांशी प्रचंड मोठा भडका उडाला. मोगलांचं सैन्य पाच लाख आणि महाराजांचं वीस हजार. आता महाराज काय म्हणावेत? त्यांचे पाच लाख आपले वीस हजार, डिपॉझिट पण राहणार नाही, कशाला अर्ज भरा. काय केलं महाराजांनी? सैन्य नाही म्हणून नको लढायला म्हटले, माघार घेतली. काय केलं? संघर्ष सुरू केला, पुढचं पुढं. सोळाशे सत्तर साली महाराजांनी प्रबळगड जिंकला आणि महाराज प्रबळगडाची पाहणी करायला पालखीत बसून निघाले. पालखीत बसलेल्या महाराजांच्या शेल्याचं टोक पालखीच्या बाहेर लोंबकळत होतं. एका मार्गावरनं जाताना महाराजांच्या शेल्याचं ते लोंबकळणारं टोक बोरीच्या झाडाच्या फांदीच्या काट्यात अडकलं आणि महाराजांना ताण बसला. तसे महाराज थांबले. पालखी थांबवा. पालखी थांबली आणि महाराज सोबत्यांना म्हणाले, हे बोरीचे झाड आमच्या पुढे जाण्यावर आक्षेप घेते आहे, हे बोरीचे झाड आम्हाला अडवते आहे, हे बोरीचे झाड आम्हाला काही सांगू पाहते आहे, इथे काहीतरी आहे आहे. खणा खणा. माणसं कामाला लागली. बोरीच्या झाडाजवळ खणायला सुरुवात झाली. पाच सहा फूट गेले, दगडी भिंत लागली, उकरा उकरा, भिंत उकरली. सत्तावीस घागरी आणि चार कढया एवढं सोनं महाराजांना तिथं सापडलं. आणि या सत्तावीस घागऱ्यांनी चार कढया या सोन्याच्या बळावर, संपत्तीच्या बळावर महाराजांनी मोगलांच्या विरोधातला संघर्ष जिंकला. तुम्ही सुरुवात करा, सृष्टी पाठीशी उभा असते.
शून्यातनं विश्व उभा करणारे महाराज प्रत्येक लढाईत यशस्वी का झाले? थांबले नाही तो, कारण नाही सांगत बसले, हे नाही ते नाही ते नाही हे नाही. आमच्या पोरांना सांगा, कारण नका सांगू, सबबी तर अजिबात नको, पुढं चला, सुरुवात करा. एक जण डोंगराच्या पायथ्याला उभा होता वेळ रात्रीची. मी म्हणलं का थांबलाय? नाही वर जायचं आहे. म्हणलं जा ना मग. नाही अंधार आहे ना. मग मी माझ्या हातातला कंदील त्याला दिला, म्हणलं जा आता. आणि मी आलो निघून. दुसऱ्या दिवशी पहाटे त्या पायथ्याला पोचलो तर सद्ग्रस्त तिथंच. मी म्हणलं अरे वा, जाऊन आला वाटतं. नाही गेलोच नाही. म्हणलं का? अंधार आहे ना. अरे म्हणलं मग कंदील दिला होता ना? हो दिला होता ना, पण त्याचा उजेड फक्त माझ्या पायापुरताच पडतोय, मला किती लांब जायचं आहे. अरे भल्या माणसा, चालायला सुरुवात तर कर, उजेड आपोआप तुझ्या पायाबरोबर येत जाईल. सांगाव आमच्या पोरांना, सुरुवात कर बस, आपोआप आपोआप होत आहे सगळं. ध्येय ठरवा. ध्येयाच्या दृष्टीनं ज्या क्षेत्रात जायचं आहे त्याचा सखोल अभ्यास करा. अभ्यासाच्या बळावर मग तुम्हाला तुमच्या पुढच्या कृतींचं नियोजन करता येईल. तुम्ही काम कसं करता याला महत्व नाही, काम किती करता हेही महत्वाचं नाही, तुम्ही तुमच्या कामाचं नियोजन कसं करता हे फार आणि फार महत्वाचं आहे. पन्नास वर्षाचं आयुष्य आहे महाराजांचं, पण या पन्नास वर्षाच्या आयुष्यात एकही घटना अशी नाही, एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. अहो ते जाऊ द्या, आईच्या गर्भात असतानाच ज्यांच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असे जर कुणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आले असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. जन्माला यायच्या आधीच ठरलंय हो, का जन्माला यायचं? जन्माला यायच्या आधीच ठरलंय जन्माला येऊन काय करायचंय. पन्नास वर्ष एकही घटना नाही, एकही प्रसंग नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. एक साधी गोष्ट सांगतो. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायला महाराजांना फक्त दोन मिनिटं लागली, पण या दोन मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केलं होतं. तब्बल एक वर्ष. आईन्स्टाईन असं म्हणतात की मला जर कुणी एका तासाचं काम करायला सांगितलं तर तासाभराचं ते काम कसं करावं ह्याच्या नियोजनात मी पन्नास मिनिटं घालवीन आणि पन्नास मिनिटाच्या नियोजनाच्या बळावर तासाभराचं ते काम मी फक्त दहा मिनिटात उरकीन. नियोजन तुमचा वेळ वाचवतं, नियोजन तुमची ऊर्जा वाचवतं, नियोजन तुमचे कष्ट वाचवतं. नियोजन फार महत्वाचं. पस्तीस वर्षात साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य का हटवलं? फक्त नियोजन. भान राखून योजना आखाव्यात आणि बेभान होऊन ते अंमलात आणाव्यात, हे महाराजांच्या यशाचं सूत्र आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळ्यात बघा ना, चाळीस हजार फौजनिशी अफजल खान निघाला. महाराज कोणत्या परिस्थितीत आहेत त्यावेळी? महाराजांच्या प्रिय पत्नी सईबाई राणी सरकारांचं निधन झालंय.
महाराज विलक्षण दुःखात आहे आणि या दुःखात असताना महाराजांना निरोप मिळतोय की तुम्हाला जिंदा या मुर्दा पेश करतो अशी विजापुरात कसम खाऊन अफजल खान येऊ लागलाय. स्वतःच दुःख सावरावं की स्वराज्यावरच हे आलेलं सैतानी संकट आवरावं, बाजूला सरलं दुःख. आणि महाराज निघाले राजगडावर, तर थेट आले प्रतापगडावर. आता प्रतापगड का निवडावा? शेजारी थंड हवेचं महाबळेश्वर आहे म्हणून. भयान आहे, बिकट आहे, किर दऱ्याखोऱ्यांचा भयान कडकपाऱ्यांचा, दिवसा ढवळ्या सूर्य जिथं जमिनीवर पोचत नाही, माणसाची बात सोडा पाखरं जिथं फिरकत नाहीत, असा निबिड भयान प्रतापगड. खानाला कळालं राजाने प्रतापगड जवळ केलाय. मोठा चवताळला खान, मोठी जहरी आणि गहरी चाल टाकली राजाने, पण पर्याय नव्हता. अखेर खान आला. वाईच्या पसरणीच्या घाटात खानाचं सगळं सैन्य पसरलं. महाराजांना कळालं खान चाळीस हजार फौजनीशी वाईच्या पसरणीच्या घाटात आहे. महाराजांनी तयारी चालू केली. सोबत्यानं सांगितलं आपलं सैन्य गोळा करा. माणसं कामाला लागली, सैन्य गोळा झालं. महाराजांनी तानाजींना विचारलं, तान्हा किती झाले? आणि तानाजी म्हणाले जी साडेसात हजार. साडेसात हजार? अरे खानाचे चाळीस हजार आहेत, आपले एवढेच. तानाजी खान चाळीस हजार फौजनिशी आहे. महाराज होते नव्हते तेवढे सगळे गोळा करून आणल्यात, रानावनातले डोंगरातले गुरामागचे पण धरून आणल्यात. आपले एवढेच, आपले ह्याच्यापेक्षा वाढूच शकत नाहीत. आता खानाचे चाळीस हजार, आपले साडेसात, काय करावं महाराजांनी? माघार घेऊ, परत फिरू? खानाकडे जाऊन मरण्यापेक्षा आपण आपणच आत्महत्या केलेली बरी, असा निराशेचा विचार केला. मग काय केलं?